नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आपल्या शरीराला लाभदायक ठरेल असं चिंचेचं चटपटीत आणि चटकदार चवीचं पन्ह तयार करून दाखवणार आहे. गूळ तसेच साखर न वापरता शरीराला थंडावा देणारा एक खास घटक वापरून महिनाभर स्टोअर करून हवं तेव्हा तुम्ही हे चिंचेचं पन्ह पाहुण्यांसाठी तसेच स्वतःसाठी आणि घरातील इतर सर्व सदस्यांसाठी अगदी काही सेकंदातच तयार करून देऊ शकाल. चिंचेमध्ये vitamin B, C, carotene, potassium, magnesium आणि फायबर हे अधिक प्रमाणात असतं. तेव्हा हे चिंचेचं पन्ह आपल्या त्वचेसाठी, केसांसाठी तसेच डोळ्यांखाली येणाऱ्या काळ्या वर्तुळांसाठी अत्यंत गुणकारी असतं. चिंच ही पित्तनाशक तसेच मधुमेह कंट्रोल करण्यासाठी सुद्धा फारच फायदेयुक्त आहे. पचनक्रिया वाढवण्यासाठी तसेच वजन कमी करण्यासाठी देखील हे चिंचेचं पन्ह फारच महत्त्वाची भूमिका निभावतं. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर हे पहा, इथे या वाटीमध्ये मी ही एक वाटी चिंच घेतली आहे. वजनी प्रमाणात ही चिंच बरोबर 100 ग्राम आहे. हिला मी सुरुवातीला ह्या बाउलमध्ये घालून घेणार आहे. चिंचेला अशा या बारीक बारीक काड्या आणि काही वेळेस चिंचेची सालही चिटकलेली राहते. तुम्हाला जमलं तर तुम्ही त्यांना असं अगोदरच काढून घेऊ शकता, पण ह्या चिंचा पाण्यात भिजवल्यानंतर आपल्याला ह्यांची साल आणि ह्यांच्या ह्या काड्या काढणं सोपं जाईल. आता ह्याच्यामध्ये मी सुरुवातीला एक ग्लास पाणी घालून घेणार आहे. चिंचा पाण्यात डुबतील एवढं पाणी चिंचांमध्ये घालायचंय. या चिंचा मी ह्या पाण्यामध्ये साधारण 5 तास भिजत ठेवणार आहे. तर असं ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून ह्यांना पाण्यामध्ये कमीत कमी 4 ते 5 तास भिजत ठेवायचंय. तर हे पहा, इथे आपल्या ह्या चिंचा 5 तास पाण्यात भिजून अगदी सॉफ्ट झाल्या आहे. आता ह्यांचा जो गर आहे तो छान तयार होईल. या चिंचांचं आपण पन्ह तयार करण्यासाठी प्रथम ह्यांचं गोड सिरप तयार करणार आहोत, जे तुम्ही अगदी महिनाभर स्टोअर करून त्याचं हवं तेव्हा अगदी 1 ते 2 सेकंदातच पन्ह तयार करून पिऊ शकाल. सिरपच्या गोडीसाठी मी ह्याच्यामध्ये गूळ किंवा मग साखर घालणार नाहीये. तर ह्याच्यामध्ये मी ही खडी साखर घालून याचं गोड सिरप तयार करून घेणार आहे. वजनी प्रमाणात ही 150 ग्राम खडी साखर मी ह्या ठिकाणी घेतली आहे. हे खडी साखरेचे खडे खूपच मोठ्या साईजचे आहे, तेव्हा ह्यांना मी सुरुवातीला खलबत्त्यामध्ये कुटून थोडंसं बारीक करून घेणार आहे. हे पहा, ही खडी साखर मी खलबत्त्यामध्ये कुटून अशी थोडीशी बारीक करून घेतली आहे. आपण ह्याच वाटीने एक वाटी चिंच मोजून घेतली होती आणि खडी साखर देखील कुटल्यानंतर बरोबर एक वाटी भरली आहे. थोडक्यात म्हणजे दोन्हींचं वाटीने समप्रमाण घ्यायचंय.
तर आता इथे या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सुरुवातीला ही पाण्यात भिजवलेली चिंच पाण्यासकटच घालून घेणार आहे. यानंतर ही खलबत्त्यात कुटलेली खडी साखर सुद्धा मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. या दोन्हींची मी मिक्सरला वाटून अगदी स्मूथ पेस्ट तयार करून घेणार आहे. मिक्सरला एकत्र बारीक केलेली चिंच आणि खडी साखरेची पेस्ट मी ह्या चाळणीमध्ये ओतून घेणार आहे. हे मिश्रण आपण ह्या गाळणीने गाळून घेणार आहोत. ह्याच्याने ह्याच्यातल्या चिंचेला चिटकलेल्या बारीक सारीक काड्या आणि चिंचेला चिटकलेली साल गाळून निघेल. हे पहा, असं चमचा ह्या गाळणीमध्ये गोल गोल फिरवून या चिंचेचा गर असा गाळणीने गाळून घ्यायचा आहे. हा गर ह्यापेक्षा पातळ बनवायचा नाहीये. हे पहा, हा जो गर आहे हा असा एवढा तरी घट्ट असायला हवा. हे पहा, असा गाळणीने चिंचेचा गर आणि चिंचेचा चोथा सेपरेट करून घ्यायचा आहे. तर हे पहा, इथे आपलं हे चिंचेचं पन्ह बनवण्यासाठी हे चिंचेचं सिरप ह्या ठिकाणी बनवून तयार झालंय. मी ह्याच्या गोडीसाठी ह्याच्यामध्ये गूळ आणि साखर न वापरता खडी साखरेचा वापर केलाय, कारण खडी साखर ही गुणधर्माने थंड असते आणि सोबतच खडी साखर ही नजर तेज करण्यासाठी आणि डायजेशनसाठी सुद्धा फारच हेल्प करते. खडी साखरेला एनर्जी बूस्टर असं देखील बोललं जातं. तेव्हा उन्हाळ्याच्या सीझनमध्ये हे सिरप बनवण्यासाठी मी बहुगुणी अशा खडी साखरेचा वापर केलाय. हे तयार केलेलं सिरप तुम्ही एखाद्या बाटलीमध्ये किंवा मग बरणीमध्ये भरून महिनाभर स्टोअर करू शकता. बस हे सिरप फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचंय. हे सिरप एकदा तयार करून ठेवलं की तुम्ही ह्याचं तुम्हाला हवं तेव्हा थंडगार आणि वेगवेगळ्या फ्लेवरचं चटपटीत पन्ह तयार करून पिऊ शकाल. तुम्ही ह्याचं पन्ह तुमच्या आवडत्या कुठल्याही फ्लेवरमध्ये तयार करून पिऊ शकता. अगदी 1 ते 2 सेकंदातच तुम्ही ह्या सिरपपासून ह्याचं पन्ह तयार करून पिऊ शकता. तर आता उन्हाळ्याचं सीझन सुरू झालंय, तेव्हा तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे असं हे चिंचेचं सिरप आजच महिनाभरासाठी तयार करून ठेवा. घरी येणाऱ्या पाहुण्यांना उन्हाळ्यामध्ये ह्याचं पन्ह तुम्ही अगदी झटपट तयार करून सर्व करू शकाल. आज मी तयार केलेल्या चिंचेच्या सिरपचे तुम्हाला 2 वेगवेगळ्या फ्लेवरचे पन्ह तयार करून दाखवणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या फ्लेवरचं हे पन्ह तयार करू शकता. तर सुरुवातीला मी ह्या दोन्ही ग्लासमध्ये 2-2 चमचे हे चिंचेचं सिरप घालून घेणार आहे. ह्याच्यामध्ये आता साखर घालायची काहीच आवश्यकता नाहीये, कारण गोडीसाठी आपण ह्या सिरपमध्ये ऑलरेडी खडी साखर घातली आहे. यानंतर आता ह्या दोन्ही ग्लासमध्ये मी ही काही पुदिन्याची पानं अशी थोडीशी तोडून घालणार आहे. या पुदिन्याचा फ्लेवर आणि टेस्ट हे जे चिंचेचं पन्ह आहे याला फारच मस्त येते. पुदिना सुद्धा गुणधर्माने थंड असतो, तेव्हा उन्हाळ्याच्या सीझनमध्ये कुठलंही सरबत बनवताना तुम्ही त्याच्यामध्ये पुदिन्याचा नक्की वापर करा. यानंतर आता ह्या दोन्ही ग्लासमध्ये मी अगदी एक एक चिमूट मीठ घालून घेणार आहे.
यानंतर आता या एका ग्लासमध्ये मी सुरुवातीला ही छोटा पाव चमचा भाजून बारीक केलेली जिरं पूड घालून घेणार आहे. यानंतर पाव चमचा काळं मीठ आणि पाव चमचा चाट मसाला मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. या दुसऱ्या ग्लासमध्ये सुद्धा मी छोटा पाव चमचा भाजून बारीक केलेली जिरं पूड, पाव चमचा काळं मीठ आणि पाव चमचा चाट मसाला घालून घेणार आहे. आता या दुसऱ्या ग्लासमध्ये मी हा अर्धा चमचा पाणीपुरी मसाला घालून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्या पाणीपुरी मसाल्याऐवजी जलजिरा पावडर सुद्धा वापरू शकता हे पन्ह बनवण्यासाठी. हा मसाला हलकासा तिखट असतो, त्यासाठी अगदी कमी प्रमाणात हा पाणीपुरी मसाला मी ह्या ठिकाणी घेतलाय. मला ह्याचा फ्लेवर आवडतो म्हणून मी हा पाणीपुरी मसाला या एका ग्लासमध्ये घालून घेतलाय. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा ह्याचा फ्लेवर फारच आवडेल. बस तर आता फ्रीजमधलं थंडगार पाणी आपण ह्या दोन्ही ग्लासमध्ये घालून घेऊया. तुम्हाला जर हे पन्ह अगदी चिल्ड प्यायला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये काही आईस क्यूब सुद्धा घालू शकता. पाणी घातल्यानंतर बस ह्याला असं चमच्याने ढवळून मिक्स करून घ्यायचंय. तर इथे आपलं हे दोन वेगवेगळ्या फ्लेवरचं पन्ह बनवून तयार झालंय आणि आपले दोन्ही फ्लेवर फारच टेस्टी झाले. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये हे चटपटीत आणि चटकदार चिंचेचं पन्ह आपल्या शरीरासाठी फारच गुणकारी ठरेल. दाखवल्याप्रमाणे महिनाभराचं चिंचेचं सिरप फ्रीजमध्ये तयार करून ठेवून तुम्ही तुम्हाला हवं तेव्हा त्याचं असं पन्ह तयार करून पिऊ शकाल. उन्हाळ्यामध्ये घरी येणाऱ्या पाहुण्यांना हे पन्ह तुम्ही अगदी काही सेकंदातच तयार करून प्यायला देऊ शकता. फारच चटपटीत, चटकदार आणि टेस्टी लागतं हे चिंचेचं पन्ह पिण्यासाठी. तर तुम्ही देखील माझ्या या रेसिपीप्रमाणे असं थंडगार, पाचक, चटकदार आणि चटपटीत असं महिनाभर टिकणारं चिंचेचं सिरप आणि त्यापासून असं दोन फ्लेवरचं चिंचेचं पन्ह नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.